नर्मदे हर. या ठिकाणी बघा दोन हजार सव्वीस एक एक दोन हजार सव्वीस आमचा हा परिक्रमाचा दिवस आणि ह्या परिक्रमेच्या दिवशी आपल्याला आहे ना सर्वांना आहे ना दोन हजार सव्वीस एक एक दोन हजार सव्वीसच्या नवीन वर्षाच्या शुभकामना आणि तुमचा नवीन वर्ष चांगलं आणि समृद्धीचं आणि चांगलं तुमच्याकडून काम घड घडावं अशी एक मी नर्मदा परिक्रमावासी यांच्या यांच्यातर्फे तुम <clears throat> तुमचा तुम्हाला आशीर्वाद. नर्मदे हर. ते या ठिकाणी बघा आपण बावडी खेडामध्ये, बावडी खेडावरून आपल्याला आहे ना जयंती माता मंदिर या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. हा जो मार्ग आहे आपल्याला जाण्यासाठी हा जयंती माता मंदिर आहे. आपण आहे ना रतनपूर या ठिकाणी आहे ना रात्रीची विश्राम व्यवस्था होती, त्या ठिकाणावरून आपण पुढे आहे ना आल्याच्यानंतर आपल्याला एक गाव लागले ते बावडी खेडा आणि हा मार्ग आहे आपल्याला परिक्रमा मार्ग जाण्यासाठी. नर्मदे नर्मदे यार. या ठिकाणी आम्हाला जी परिक्रमा मार्गावरती बघा या शेळ्या आहे ना सर्व शेळ्याचे ह्या काय जाऊन देना पुढे या ठिकाणी बघा. आणि आम्ही आहे ना या ठिकाणावरून आहे ना जंगलातून आज आमच्या जंगलातून आम्हाला जयंती माता मंदिर हे जंगल रोड आहे. आता ह्या जंगल जंगल रोडने आम्ही आहे ना आज तीस किलोमीटर अंतर पार करणार आहे. आज तीस किलोमीटर अंतर संपूर्ण आम्हाला या ठिकाणी जंगल आहे आणि हे ना हे जंगलातून आम्ही पुढे जयंती मातावरून पुढे आम्हाला एक बावडी खेडा, बावडी खेडावरून पुढे जाणार या ठिकाणी. नर्मदे नर्मदे अरे या ठिकाणी आपण आहे ना पा जयंती माता मंदिराकडे आपल्याला जाण्यासाठी असा मार्ग आहे. आपण आहे ना एक आहे ना ह्याच जंगलामध्ये आहे ना जो जंगल लागलेलं आहे तिथे एक नर्मदा मा नर्मदा कुटी आश्रम आहे. आपण ज्या वेळेस आहे ना ते बावडी खेडा, बावडी खेडा एक छोटं गाव आहे, ते गाव पास केल्याच्या नंतरही आपल्याला पुढे आश्रम आहे. आणि आपल्याला या जंगलामध्ये आहे ना प्रत्येक ठिकाणी आपल्याला आहे ना थोडेसे का ना एक ॲरो लावलेले आहेत म्हणजे आपल्याला आणि काही अशा खुणा आहेत या ठिकाणी आपल्याला जाण्याचा मार्ग. आणि हे तीस किलोमीटर अंतरापर्यंत जंगल आहे आपल्याला जाण्यासाठी, कारण हे सकाळी लवकर निघून संध्याकाळी लवकर जंगल पार झालं पाहिजे या ठिकाणी. आणि मध्ये राहण्याची आहे ना एक थोडी थोडी सोय कमी असल्यामुळे आहे ना जे आपले परिक्रमावासी निघणार आहे त्यांनी थोडं लवकर निघावे. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी बघा, आपण आत्ता आहे ना जे आहे ना जंगलामध्ये आहे ना, हे जंगल आहे ना आपल्याला आहे ना इथे एक डांबरी रोड लागलेला आहे. ह्या जंगलातून आपल्याला आहे ना पुढे आपल्याला एक तीस किलोमीटर अंतरापर्यंत चाललेलं जायचं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला जो उतार लागलेला आहे आणि संपूर्ण एक आहे ना डांबरी रस्ता या जंगलामध्ये लागलेला आहे. काही ठिकाणी आहे ना हे जे जंगलामध्ये प आपल्याला आहे ना जे डांबरी रोड जे बनवतात ना, हे सर्व आहे ना एक फॉरेस्टवाल्यांचं आहे ना बनवायचं काम आहे या ठिकाणी, ते लोक बनवतात. कारण त्यांचे आहे ना एक इथे आहे ना एक ऑफिस असल्यामुळे आहे ना, ऑफिस आणि हे असल्यामुळे ते लोक इथे डांबरी रोड बनवत असतात. आणि आपल्याला एक आता ही जे येणार एक जयंती माता मंदिर आहे या ठिकाणी, त्या मंदिराचं दर्शन घेऊन आपले जे परिक्रमावासी हे परिक्रमाची ना पुढची सुरुवात करतात. आणि हे जयंती माता मंदिर हे जे आहे ह्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आहे हे पूर्ण घनदाट जंगलामध्ये आहे जयंती माता मंदिर. आणि ह्या घनदाट जंगलामध्ये आहे ना एक जयंती माता मंदिराचं एकच पवित्र आणि ना पवित्र स्थळ आहे. ह्या स्थळावरती आपण जाणार आहे, ते पवित्र स्थळ आहे ह्या स्थळावरती. आणि काही ठिकाणी आपल्याला आहे ना असं एक घनदाट जंगलामध्ये आहे ना पाणीसुद्धा, पाण्याचे सुद्धा आपल्याला आहे ना इथे थोडी थोडी सोय आहे. कारण नैसर्गिक पाणी, निसर्गाच्या ह्याच्यातून आलेलं पाणी एक पिण्यासाठी आहे ना खरोखर सुंदर पाणी आहे, चांगलं पाणी आहे या ठिकाणी. आणि हे आपल्याला आहे ना असे बा त्या ठिकाणी आपल्याला तुम्हाला म्हणलं नाही ते फॉरेस्ट लोकांचे सुद्धा आहे ना एक ऑफिस टाईप आहे त्या ठिकाणी. हे पाणीसुद्धा आपल्याला बघा ह्या दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते हे पाणी. नर्मदे नर्मदे हर. हे पहा सुंदर अशा ठिकाणी आपल्या परिक्रमाचा आहे ना हे जे आहे ना परिक्रमेची जो मार्ग आहे ना हा सुंदर अशा ठिकाणी आहे. काही परिक्रमावासी आपल्याला जे आहे ना ह्याच्यातून हे सुंदर अशा ठिकाणावरून दिसतात. आणि आपल्या ह्या संगे ह्या मार्गावरती आपल्या ज्या परिक्रमा आहे त्या परिक्रमेच्या मार्गावरती परिक्रमा असे कितीतरी कमी प्रमाणामध्ये चालतात ह्या जंगलामधून. आणि हे घनदाट जंगल आहे, ह्या जंगलामध्ये आहे ना अति सुंदर तुम्हाला जाण्यासाठी मार्ग मिळेल. आणि आज आहे ना जो मी परिक्रमा माझ्या संगे जे आहे ना आज आहे ना पाच परिक्रमावासी आहेत. आणि हे पण नशीब बघा, हे जे परिक्रमावासी आहेत ना मला जे आहे ना मला पहिले एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी भेटले होते त्या ठिकाणी. जे परिक्रमावासी मला एक महिन्यापूर्वी भेटले होते ते भेटले होते भादलला.
बादल या ठिकाणी भेटले होते. तेच परिक्रमावासी मला परत ह्या जंगलात म्हणजे काल आहे ना मला आहे ना रतनपूर या ठिकाणी चालताना भेटले, चालता चालता. आणि ह्या जंगलातून आम्ही चाललेलो आहे. आज ह्या जंगलामधून फक्त एक टू व्हीलर चालते येते, बाकी दुसऱ्या गाड्या पण येतात, पण एवढ्या कमी प्रमाणे इथल्या स्थानिक गाड्या येतात. आणि आपल्या ज्या कोटबेल गावचे परिक्रमावासी, नाशिक सटाणा कोटबेल गावचे परिक्रमावासी मला भेटलेत आणि ते परत मला भेटलेत. त्यांचा एक व्हिडिओ आपण टाकलेला पण आहे आणि आजही आपण त्यांचाच व्हिडिओ आपण एक टाकलेला आहे आपल्या ह्याच्यामध्ये. आणि चा खरोखर एक चांगले स्वभावाने चांगले परिक्रमावासी आहेत. त्यांनी व मला ओळखलं, मी काय त्यांना ओळखलं नाही. ते पण आमची ओळख झाली एका आहे ना रामाच्या इथे जे लव आणि कुश यांच्या जन जन्मस्थळ आहे ना त्याच स्थळावरती भेट झाली आणि त्याचा पण व्हिडिओ आपण आजच लोड केलेला आहे, आजच तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी हे पाह्या सर्व असं एक घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलातून आपल्याला ही परिक्रमा मार्ग आहे आपला, त्या मार्गे आपली परिक्रमा चालतात. जा ना तिथे पाणी सोडून तुम्हाला अशा काही वस्तू भेटणार नाही, पण मैया कुणाला उपाशी ठेवत नाही. याचं एक कारण म्हणजे आता तुम्हाला आहे ना एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे ना जंगलामध्ये सुद्धा चाय आहे ना, चाय भेटतो. चाय देणारे आहे ना, परिक्रमाची सेवा करणारे भरपूर आहे ना, सेवेकरी आहे ना भरपूर नर्मदा परिक्रमेच्या मैयासाठी भरपूर सेवा करतात या ठिकाणी. नर्मदे ए या ठिकाणी बघा आपण हे जे पाहत असतो ना, या घनदाट जंगलामध्ये आपल्याला पाणी हे किती सुंदर असं आणि स्वच्छ पाणी आहे या ठिकाणी. आणि आपण आहे ना एक छोटंसं काही ना एक हे जे क्रॉस करतोय आपण, हे जे क्रॉस करून आपण पुढे आहे ना ह्या ज्या हा जो एक ओढा आहे का नदी, याचं नावच मला काही समजलेलं नाही आहे, कारण या ठिकाणी मी आणि इथे सुद्धा आपल्याला जे आहे ना जे जेवढे आपल्याला एक जे दगडी इथे आहेत ते दगडीसुद्धा आपल्याला ना सरळ सरळ आपण जर पाहिले तर हे सुद्धा ह्या प्रकार शिवलिंगासारखे आहे ना गोल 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 संपूर्ण असे कडक असे दगडी आहेत या ठिकाणी. आणि एक सुंदर असं इथं आहे ना दृश्य आहे आणि बघण्यासाठी खरोखर सुंदर आहे. आणि हे मोठा ओढ्याचा असा परिसर आहे, इथं पाणी भरपूर येत असं या ठिकाणी. आणि आम्ही जेवढे बघा एक चार पाच परिक्रमाशी एक मैया आहे ते पण आहे ना याची सटाणा गावची. आणि इथे मस्त झाड आहे या ठिकाणी, एक सुंदर असं झाड आहे आणि सावली आहे त्या झाडाखाली एक ऊन असल्यानंतर बसण्यासाठी. आणि एक आपल्याला असं एक जंगलामध्ये आहे ना सुद्धा पाहायला भेटतं. आणि ह्या जंगलामध्ये रस्ता नसल्यामुळे आहे ना थोडासा जो रस्ता आहे पाण्यामुळे उखडून जातो. फुल पाणी येत असेल या जंगलात, या ओढ्याला ओढ्याला फुल पाणी येत असल्यामुळे ह्या रस्ता आहे ना उखडून जातो या ठिकाणी. आणि आपण चाललो जे जयंती माता मंदिर आहे, हनुमान गुफा आहे, या ठिकाणी आपण पाहतोय, हे जे पाहत आहे हे बघा, हे जे पाणी आणि हा जो संपूर्ण मोठा असा ही जी नदीसुद्धा असू शकते, पण आपल्या याच्यामध्ये काही हे याचं काही मला आहे ना माहितीच पडली नाही ही नदी आहे का काय या ठिकाणी. आणि हे पहा, आपण या ठिकाणी आता सध्या जे पाण्याचं एक सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय. आणि बघा नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना एक जयंती माता, ह्या जयंती माताच्या ह्या ठिकाणी आहे आपण. आणि आत्ता ह्या लाकडी पुलावरती आहे ना, हा लाकडी पूल आहे, ह्या लाकडी पुलावरून आपले आहे ना सर्व परिक्रमावासी या ठिकाणी या ठिकाणावरून पुढे चाललेले. नर्मदे हर. हर. या ठिकाणी आपण जयंती माता आहे ना मंदिर आहे, या ठिकाणी हनुमान गुफा, हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आणि इथे सुद्धा आपल्याला ना मस्तपैकी एक एक हॉटेल आहे, चांगलं हॉटेल आहे, खरोखर चांगलं आणि सुंदर असं हॉटेल आहे. या ठिकाणी दोन हॉटेल आहेत. आल्याच्या नंतर आणि जेवढे परिक्रमावासी या ठिकाणी येतात, नर्मदे हर परिक्रमावासी येतात या ठिकाणी. ते एक लाकडी पूल आहे, हा लाकडी पूल पार केल्याच्या नंतर आपल्याला सर्व आहे ना सुंदर अशी एक नदी आहे आणि ही जयंती माता नदी आहे. आणि ही नदी पार करून आपल्याला आहे ना पुढे आहे ना या ठिकाणी आहे ना जयंती माता हनुमान गुफा या ठिकाणी जायचं आहे. नर्मदे नर्मदे हर. हे पहा आपण ह्या ठिकाणी आता उभं आहे, ह्या ठिकाणी उभं आहे. नर्मदा परिक्रमा आपला आहे ना हा जो मार्ग आहे आपला, ह्या मार्गे आपण यांचे लाकडी पूल आहे, लाकडी पूल पार करतोय आपण ह्या ठिकाणी. आणि घनदाट जंगल आहे, ह्या जंगलामधून आपली नर्मदा परिक्रमा आहे, हा परिक्रमा मार्ग आहे. ह्या ठिकाणावरून आपण आलो आहे तो रतनपूर या ठिकाणावरून. या ठिकाणावरून आल्याच्या नंतर असा आपण लाकडी पूल पार करून गेल्याच्या नंतर पुढं आपल्याला जयंती माता ह्या ठिकाणी आपल्याला जाते. हनुमान गुफा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण पुढे असं या ठिकाणी चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा काय सुंदर असं आहे ना आपल्याला जे आहे ना एक जयंती माताची जी नदी आहे किती सुंदर दिसते. आणि ही बरोबर जयंती माता जाताना मध्यावरतीच आपल्याला नदी आपण बघू शकता ही नदी. आणि आपण ज्यावेळेस आहे ना नदी ही क्रॉस केल्याच्या नंतर हा लाकडी पूल लागतो, लाकडी पुलावरून आपल्याला पुढे जायचं आहे. नर्मदे या घनदाट जंगलातून आपण चालल्याच्या नंतर आणि पुढे आपण जयंती माता नदी क्रॉस करून आल्याच्या नंतर आपल्याला हा जो मार्ग आहे हा मार्ग एक चढ आहे आणि ह्या चढ आहे थोडा डोंगर आहे, ह्या डोंगरावरती आपल्याला वर चढायचे, छोटी चढाई आहे मोठी, ती चढाई चढून आपल्याला एक जयंती माता मंदिरेवर आणि हनुमान मंदिर गुफा आहे, त्या गुफेत जायचे आहे आपल्याला. आणि या ठिकाणी आपण पुढे एक थोडा चढ चढतोय या ठिकाणी.
बघा, हे असं घनदाट या ठिकाणी जंगल आहे. हे जंगलात वर चढायचं आणि आणि एक जे इथे खरोखर एवढी अडचणीच्या ठिकाणावरून, एवढ्या ठिकाणावरून जे टू व्हीलर वर चढवतात, ही म्हणजे एक चढवतात म्हणजे आपले छोटंसं खाद्यपदार्थ आणि एक अ, अ, क- हे जे फ्रूट वगैरे हे घेऊन येतात, इथे धंदा करतात, ह्या एवढ्या वर येतात एवढे. आणि इथे जे लोक जयंती माताच्या मंदिराच्या पवित्र स्थळावर दर्शनासाठी येतात या ठिकाणी. बघा, हे ठिकाण आहे ते. आणि छोटी छोटी पोरं बघा खाली ते एक धंद्यासाठी तिथे एक पॉईंट चांगला आहे. नर्मदे यार, क्या है बेटा इसमें?
इसमें मैदा है, मैदा.
मै जलेबी का मैदा है क्या? अच्छा, हे बघा, जिलेबीचा मैदा घेऊन चाललेत. खाली आहे ना जी जयंती माता नदी आहे ना, तिथं सुंदर असं व्ह्यू आहे. तिथं लोक फिरायला भरपूर येतात त्या ठिकाणी एवढ्या जंगलात. त्या ठिकाणी आम्ही वर चढलो आहे. नर्मदे.